शेतकरी मित्र मंडळ, आज आपण जे कॅरेट दाखवतो आहे लोकांना, हे कॅरेट एकशे चाळीस रुपये वाले मीडियम वाले कॅरेट, खालून स्टँड मधून उचललेले कट साईज कॅरेट. हे कॅरेट इतकं चालतंय क्वालिटी वाईज आणि रेट वाईज लोक खूप याला पसंती करताय. तर आज बघा सिन्नरवरून लोक आलेले आहेत दोनशे कॅरेट करायला, दोनशे कॅरेट घ्यायला.
सिन्नर नाही, नाशिकवरून नाशिकवरून.
त्यांना आपण हे कॅरेट एकशे चाळीस रुपयामध्ये मार्कासहित दिले. त्यांनी दोघांनी शंभर शंभर कॅरेट घेतले. तर बघा स्वतः शेतकरी आहे, त्यांच्याशी बोला.
हो, कॅरेटची क्वालिटी एकच नंबर आहे. आम्ही बघितली मग ऑर्डर दिली. एकच नंबर आहे.
बोला तुम्ही बोला, यांनी पण शंभर कॅरेट घेतले.
बोला. क्वालिटी एकच नंबर आहे. शंभर घेतले आम्ही.
दिले त्यांना विचारा, दिले का नाही त्यांना?
मार्कर पण मारून दिले त्यांनी.
एकशे चाळीस मध्ये मार्कासहित दिले. बोला त्यांना.
हो, एकशे चाळीस मध्ये मार्कर पण मारून दिले आम्हाला.
मार्का मारून दिले.
ही आमची गाडी.
तेव्हा हे कॅरेट आहे दोनशे कॅरेट आपण मार्कासहित त्यांना कॅरेट दिले. ठीक आहे, तर तुम्हाला पण लागत असेल तर लवकरात लवकर या. फक्त एक तास लागतो, एक तासामध्ये तुमचं नाव प्रिंट करून भेटेल. फक्त कॅरेटची संख्येची एक अट आहे की कॅरेटची संख्या ही शंभरच्या वरती पाहिजे, म्हणजे आम्ही तुम्हाला एकशे चाळीस मध्ये मार्कसहित कॅरेट देऊ. तर चला लवकरात लवकर या. माझ्या दुकानाचा पत्ता बघा. बाबा आहे पत्ता श्री अरिहंत पॅकर्स, श्री अरिहंत पॅकर्स, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर लवकरात लवकर या. बघा जसे शेतकरी येत आहे, स्वतःचा मार्का मारून घेऊन जात आहे, तुम्ही कसली वाट बघताय? तुम्ही पण या आणि लवकरात लवकर माझ्याकडून कॅरेट घेऊन जा. फक्त एकशे चाळीस मध्ये तुमच्या नावासहित. चला मग या लवकर, भेट द्या. नमस्कार.